हाय, नमस्कार सगळ्यांना. इथं बघा हरभऱ्याची भाजी, बेसन पीठ, शेंगदाण्याचं कूट आणि चटणी आणि ही डाळ भिजत घातली घेतलं आहे सामान. आणि आपण आज ना हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत, म्हणजे ती कशी बनवायची. ही एकदम साधी सोपी भाजी आहे. आता इथे कढईत तेल टाकून घेतलं आहे आणि त्यात मोहरी, लसण टाकून चटणी त्याच्यात टाकून आपण पाणी होतं फोडणी देणार आहोत. आणि ही भाजी कशी हरभऱ्याची भाजी खुडून वाळून ती बारीक करून ठेवलेली असते स्टोअर करून. आणि आता ती कशी आणि एवढी खायला छान लागते ती, मस्त आंबूसपणा असते त्यात, आंबट आंबट. टोमॅटो पण टाकतायत ह्याच्यात, पण माझ्याकडे नव्हता म्हणून मी टाकला नाही. टोमॅटो टाकल्यावर पण खूप छान लागते ती, आंबूसपणा आणखीन जास्त येतो आहे ना, मस्त लागते ती. तर आता मी इथं फोडणी देऊन घेतली. आता इथं उकळी येण्यासाठी ठेवलं आहे ती. आणि आता बघा मस्त अशी उकळी आली का आपण त्याच्यात भाजी टाकून घेणार आहोत. आणि तोपर्यंत इथं मी शेंगदाण्याचं कूट हे खालीच भाजीत मिक्स केलं, बेसन पीठ आणि शेंगदाण्याचं कूट, तर ते खूप छान लागते. आणि कूट थोडंसं मोठं ठेवायचं, एकदम बारीक नाही करायचं, थोडंसं मोठं मोठं असं छान लागतंय ते. आणि आपण आता ही डाळ भिजत घातली आहे ती त्याच्यात टाकून घेऊयात. मुगाची डाळ आहे ती, आणि हरभऱ्याची पण डाळ टाकली तरी पण ती छान लागते, पण मी इथं मुगाची डाळ टाकली. आणि ही भाजी सहसा गावाकडंच भेटते, सिटीला भेटणार नाही तुम्हाला कधी. विकायला आली तर ठीक, पण ती असं विकायला आली का वल्ली तर ती वाळून त्याची भाजी होते छान मस्त अशी. आता ही उकळी आली इथं त्याला, आपण आता ह्याच्यात ही भाजी टाकून घेऊयात. आणि असं पूर्ण हलवून, असं गाठी नाही झाल्या पाहिजे तिथं, छान असं हलवून मस्त. भाजीला जास्त वेळ नाही लागत शिजायला, एक थोडाच वेळ लागतो हिला, किती पटकन होणारी भाजी आहे ही. तर बघा किती असं हिरव्या मिरचीत पण छान होते आणि छान पण लागते, पण नाही आवडत कोणाला हिरवी मिरची तर मग तांबडी चटणी करायची. छान अशी लागते भाजी बघता. कधी तुम्हाला जमली तर बघा करून आणि खाऊन किती छान लागते ती. कोणाकोणाला आवडत पण नाही, तसं काही नाही की सगळ्यांची आवड सारखीच असेल असं काही नसते. शिजत आली आता ही भाजी इकडं, कमी गॅसवर अशी शिजून द्यायची जरा मस्त. आणि इकडं दूध तापत ठेवलंय, झाली आता शिजली.